नमस्कार दोस्तो, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरती दोन हजार पंचवीस आलेली आहे. पदे जी आहेत लिपिक आणि सपोर्ट स्टाफ. एकूण पदे जी आहेत एकशे अठ्ठ्याण्णव आहेत. तर चला सविस्तर बघूया डिटेल्समध्ये. जे कोणी उत्सुक उमेदवार असतील ते अर्ज करू शकतात इथे. जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणजेच D C C bank भरती दोन दोन हजार पंचवीस. भरती विभाग जो आहे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक द्वारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. भरतीचा प्रकार बँकिंग क्षेत्रात नोकरी ही अशी आहे. एकूण पदे व्हॅकन्सीज जी आहेत सेवन्टी थ्री प्लस एकशे पंचवीस म्हणजेच टोटल एकशे अठ्ठ्याण्णव जागा आहेत. व्हॅकन्सीचे नाव, पदाचे नाव जे आहे लिपिक सपोर्ट स्टाफ जे आहे. शैक्षणिक क्षेत्रात शैक्षणिक क्षेत्र जे लागणार आहेत पदवीधर उत्तीर्ण. अर्ज करण्याची पद्धती ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही दोघं प्रकारे आहेत. वयोमर्यादा जी आहे एकवीस ते अडतीस वर्ष पर्यंत वय असलेला उमेदवार अर्ज करू शकतो. अर्ज करताना सीमा शुल्क जो लागणार आहे, अर्ज शुल्क जो लागणार आहे तो पंधराशे रुपये प्लस जी एस टी लागणार आहे. मित्रांनो, उमेदवाराने भरतीसाठी एक आणि फक्त एकाच पोझिशनसाठी अर्ज करू शकतो. मॅक्झिमम तो एकाच पोझिशनसाठी करू शकतो. आणि नोकरीचे ठिकाण जे असणार आहे ते जळगाव आणि सिंधुदुर्ग. अर्ज स्वीकारण्याची शेवटची पद्धत प शेवटची जी लिमिट असणार आहे बारा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर असणार आहे.